बरेच जण, बरीच मुलं आपलं आयुष्य काय करतायत, चुकीच्या मार्गाला जाऊन वाया घालवत आहेत. आत्ताच काही दिवसापूर्वी मी एका रिक्षामध्ये जात होतो, त्यावेळेस त्या रिक्षामध्ये गाणं चालू होतं. ते गाणं असं होतं, हम थे ऐसे सफर पे चले जिसकी कोई भी मंजिल नहीं, हमने सारी उम्र जो किया उसका कोई भी हासिल नहीं. हम थे ऐसे सफर पे चले जिसकी कोई मंजिल नहीं, हमने सारी उम्र जो किया उसका कोई भी हासिल नहीं. मी आयुष्यभर अशा मार्गाने वाटचाल केली ज्याला कुठलंही ध्येय नव्हतं आणि मी आयुष्यभर जे काही केलं ते सर्व काही व्यर्थ गेलं. बालपण अज्ञानामध्ये गेलं, तरुणपण चुका करण्यामध्ये गेलं आणि म्हातारपण पश्चाताप करण्यामध्ये गेलं. असं कितीतरी तरुण आणि कितीतरी मानव समाज, कितीतरी लोक आपलं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करत आहेत. दुर्लभम मानुषम जन्म व्यर्थ वाया घालवत आहेत. आणि म्हणून आयुष्यातल्या या अत्यंत महत्त्वाच्या वळणावर जीवनाचा अर्थ समजून सांगण्यासाठी या कार्यक्रमाची गरज आहे. असं नाही की हे म्हातारपणीच फक्त करायचं असतं. तरुणपणी किंवा याच वयामध्ये आपल्या आयुष्याचं ध्येय गाठण्यासाठी या सर्व हरे कृष्ण आंदोलनाची गरज आहे. आता हे हरे कृष्ण आंदोलन काय करतं, आपल्या जीवनाचं ध्येय जे आहे ते जीवनाचं ध्येय समजून सांगण्याचा प्रयत्न करतं. आपण पाहतो इयत्ता पहिलीपासून ते पदवीपर्यंत, 10वीपर्यंतचा अभ्यासक्रम आहे, 12वी आहे, BA, BCom, B.Ed, D.Ed, M.Ed, Ed लागेपर्यंत अभ्यासक्रम आहे. पॉलिटेक्निकल आहे, IT आहे, mechanical engineering, aeronautical engineering, chemical engineer, बरेच सिव्हिल इंजिनिअरिंग. मात्र पहिलीपासून ते पदवीपर्यंत कोणत्याच अभ्यासक्रमामध्ये, कोणत्याच पुस्तकामध्ये तुम्हाला हा प्रश्न दिसणार नाही, what is the purpose of human life? मनुष्य जन्माचा उद्देश काय, मनुष्य जन्माचं ध्येय काय आहे, मनुष्य जन्माचा उद्देश काय आहे, हा प्रश्न विचारात न घेताच माणसं शिक्षण पूर्ण करतात, नोकरी करतात, संसार करतात आणि मरून जातात. मात्र जीवनाचा उद्देश काय हे शिक्षणामध्ये कुठेही शिकवलं जात नाही. आणि ते समजून सांगण्यासाठी या इस्कॉनच्या अशा कार्यक्रमाची गरज आहे. कारण जीवनामध्ये आपल्या जर ध्येय निश्चित असेल तरच एखादा मुलगा करेल, आपल्या जीवनाची वाटचाल योग्य पद्धतीनं करेल. नाहीतर जर जीवनाचं ध्येय समोर नसेल तर मग अनेक चुका मुलांच्या हातून घडतात आणि ते वेगळ्या मार्गाला जातात आणि जे काही कामं आपण करतो त्याचा आपल्या संपूर्ण चारित्र्यावर परिणाम होतो. आणि if character is lost, then all things are gone. एक तरुण मुलगा होता, असंच भरकटला गेला वाईट मित्रांच्या संगतीनं, बरीच वाईट कामं करू लागला. वडिलांना चिंता पडली. वडील म्हणाले, तू कुठलंही एखादं वाईट काम करून घरी आला की त्या समोरच्या लाकडी खांबावर एक खिळा मारत जा. मुलगा वडिलांनी सांगितल्याप्रमाणे करू लागला. एक वाईट काम करून घरी आला, एक खिळा मारायचा. दुसरं वाईट काम करून आला, दुसरा खिळा मारायचा. हळूहळू तो लाकडाचा खांब पूर्ण खिळ्यानी भरून गेला. वडिलांना वाईट वाटलं, मुलालाही वाईट वाटलं, आपल्या हातून बरीच वाईट कामं झाली. मुलानं ठरवलं आता चांगली कामं करायला चालू करावी. मुलगा चांगली कामं करू लागला. एक चांगलं काम करून घरी आला एक खिळा काढून टाकायचा. दुसरं चांगलं काम करून घरी आला, आणखीन एक खिळा काढून टाकायचा. हळूहळू खिळा संपत चाललं. वडिलांना बरं वाटलं. वडील मुलाला म्हणाले, बाळा आता खूप चांगली कामं करतोस तू. तेव्हा तो मुलगा रडू लागला आणि वडिलांना म्हणाला, बाबा त्या लाकडी खांबावर आता एकही खिळा शिल्लक नाहीये, परंतु त्या खिळ्यामुळं पडलेली छिद्र मात्र तशीच आहेत. थोडक्यात आयुष्यातल्या सर्व गोष्टींमध्ये सर्वांमध्ये आपलं चारित्र्य जपण्याची गरज असते. आणि हे जर चारित्र्य आपण जमलं नाही तर बालपण म्हणजे अज्ञान, तरुणपण म्हणजे घोडचुका आणि म्हातारपण म्हणजे पश्चाताप, असं आपलं आयुष्य व्यर्थ जाऊ नये. याच्यासाठी याच वयामध्ये तरुण पिढीला योग्य मार्गदर्शन करण्यासाठी या हरे कृष्ण आंदोलनाची गरज आहे.